केंद्र सरकारच्या Sanchar Saathi App एवढा गोंधळ का होतोय? तर झालं असं की केंद्र सरकारच्या डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशनने सगळ्या फोन मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांना नवीन मोबाईलमध्ये संचार साथी हे ॲप प्री इन्स्टॉल करण्याचे आणि आधीच वापरात असलेल्या मोबाईल डिव्हायसेसमध्ये सॉफ्टवेअर अपडेटद्वारे Sanchar Saathi app install करण्याचे आदेश दिल्याच्या सूत्रांच्या हवाल्याने माहिती मिळाली आहे. यावर काँग्रेसच्या खासदार प्रियंका गांधींनी आक्षेप घेत केंद्र सरकार या ॲपच्या माध्यमातून नागरिकांच्या डिजिटल लाईफवर लक्ष ठेवणार असल्याचा आरोप केला. हे ॲप युजर्सला डिलीटही करता येणार नाही अशा चर्चाही सोशल मीडियावर सुरू झाल्या आहेत. त्यामुळे मोठा गोंधळ निर्माण झाला होता. पण आता सरकारने यावर स्पष्टीकरण दिलं असून केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी सांगितलं, Sanchar Saathi App वापरणं ऑप्शनल असणार आहे. या ॲपमध्ये स्पाईंग किंवा कॉल मॉनिटरिंगचे करण्यात येणाऱ्या आरोपांमध्ये काहीही तथ्य नसल्याचं त्यांनी म्हटलंय. या संचार साथी ॲपमुळे हरवलेले किंवा चोरीला गेलेले मोबाईल फोन ब्लॉक करून सरकारी संस्थांना ते देशात कुठे आहेत हे ट्रेस करणं सोपं होणार आहे असं सरकारचं म्हणणं आहे. शिवाय फ्रॉड कॉल आणि एम एम एस ब्लॉक करण्याची फॅसिलिटीही या ॲपमध्ये आहे.